नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण दहावी पासवर तीन महत्त्वपूर्ण जाहिरातीसाठी अर्ज भरणे सुरू आहे. तर ही जाहिराती कोणकोणत्या आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सर्वात महत्त्वाची जाहिरात आहे ते आहे गुप्तचर विभाग. तर यामध्ये सुरक्षा सहाय्यक या पदाची भरती निघालेली आहे आणि याची पात्रता आहे फक्त दहावी पास. तर बघायची संपूर्ण माहिती आणि इतर दोन जाहिराती कोणत्या आहेत. तर केंद्रीय गुप्तचर विभाग आय बीमध्ये भरती निघालेली आहे. सिक्युरिटी असिस्टंट म्हणजे सुरक्षा सहाय्यक किंवा एक्झिक्युटिव्ह. तर टोटल चार हजार नऊशे सत्त्याऐंशी जागा आहे आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे तुम्ही चेक करू शकता. फक्त याची पात्रता जे मागितली आहे ते आहे दहावी पास. दहावी पासवाले विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क बघून घ्या. Open O B C E W एसला सहाशे पन्नास रुपये आणि एस सी एस टी महिलांना पाचशे पन्नास रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे सतरा ऑगस्ट. सतरा ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर ही साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही चेक करू शकता किंवा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. तर नंबर दोनची जाहिरात आहे बी एस एफ ट्रेडमन. यामध्ये तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जागेची भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे कॉन्स्टेबल ट्रेडमन. तर यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. ठीक आहे, यामध्ये cobbler, carpenter, painter, plumber, cook, operator, barber, washerman, सफाईगार या पदांचा समावेश आहे. आणि यामध्ये जे पुरुष आणि महिला दोन्ही अर्ज भरू शकतात. तर या ठिकाणी काही पदे जे आहेत ते दहावी पासवर भरू शकतात. ठीक आहे, जे दहावी पासवर भरू शकता आणि आणि त्यामध्ये तुम्हाला प्रावीण्यता असणे गरजेचे आहे. जशी कुकची पोस्ट झाली, वॉशरमॅनची पोस्ट झाली, हे तुम्ही दहावी पासवर भरू शकता आणि तुम्हाला त्यामध्ये प्रावीण्यता असणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला ते काम चांगल्या प्रकारे करता येणे गरजेचं आहे, कारण यासाठी तुमची टेस्ट पण घेतल्या जाईल. त्याची पात्रता मागितली आहे दहावी पास, मी सांगितलं आहे तुम्हाला. आणि वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क या ठिकाणी असणार आहे open O B C E W एसला शंभर रुपये आणि एस सी एस टीला एक्झाम शुल्क माफ असणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे पंचवीस ऑगस्ट. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला साईटवर उपलब्ध केलेली आहे, या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. तर आणि नंबर तीनची जाहिरात आहे महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई या ठिकाणी एकशे सदुसष्ट जागेची भरती निघालेली आहे. आणि यामध्ये जी शिपाईची पोस्ट आहे याच्या अठ्ठावन्न जागा आहे आणि याची पात्रता फक्त दहावी पास. ठीक आहे, दहावी पासवर तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. वयोमर्यादा असणार आहे अठरा ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. आणि एक्झाम शुल्क या ठिकाणी जास्त आहे, शिपाईसाठी असणार आहे अकराशे ऐंशी रुपये. ठीक आहे, अकराशे ऐंशी रुपये फी तुम्हाला या ठिकाणी भरावा लागेल. आणि हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे सहा ऑगस्ट. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ जे आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलं जाईल. तर मित्रांनो, या तिन्ही जाहिराती जी आहे हे तुम्ही दहावी पासवर भरू शकता. ठीक आहे, याची संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.